हो बघा, मस्त असो सोनेरी रंगावर घेतलंय बघा, गरम गरम हा आणि किती मऊसूत झालं हो बघा माझो रोजचो ह्यो बघा. असे हे मालपोहे केळ्याचे आणि सुगंध तर इतकं येता ना की कधी खावणी कधी नाही.
आणि श्रावणात आपण उपास धरल्यानंतर काय गोडधोड खावची इच्छा तर होता.
पाना गोड व्हाया ना, <laughs> त्याशिवाय पान परिपूर्ण नाही.
आणि मालवणी माणसाचा सगळ्यात आवडतो पदार्थ कोणतो?
अहो मालवण त्यांनीच फेमस हा, मालवणचंच मालपो.
चला आज पण वेगळ्या प्रकारे आपण दोन मालपोहे, तीन प्रकारचे मालपोहे दाखवलेले आहेत. ह्यो आता चौथो मालपोहे, ह्यो सुद्धा कसं वाटलं तर खाली कमेंट मध्ये सांगा. पण कमेंट करूच्या आधी तुमका रेसिपी पूर्ण बघूची लागतली.
त्याच्यामध्ये आम्ही घातला काय माहिती केळा. तुम्ही घालताच की नाही? घातला असेल, माझ्या आई तर घालायची केळा. केळ्याचे मालपोहे.
ती बघा तयारी करून ठेवलेली आहे, पटकन यावा. चला
येवा येवा. गव्हाचा पीठ ही मोठी वाटी घेतलाय, ही अर्धी वाटी मी घेतलाय, म्हणजे ही छोटी वाटी आहे, अर्धी वाटी म्हणजे तीन चार चमचे तांदळाचा पीठ. ह्या वेळेस मी साखर पण घालते आणि अर्धा गूळ, जेवढी साखर तेवढाच गूळ, छान टेस्ट लागता आणि त्याका साखरेमुळे कलरही मस्त येता. वेलची पूड अर्धा चमचा, जिरा घेतलाय थंयच्या थंय दरदरीत असा कुटून, आणि ह्या या केळा
आजचा आपला मेन गोष्ट.
सोलून घेतलाय, नाही तर म्हणशाल केळा याचा पांढरा कसा पडला.
हम्म. चला
गव्हाचा पीठ आपण घालून घेऊया. त्याच्यानंतर घातलंय ह्या तांदळाचा पीठ.
क्रिस्पीनेस मस्त,
कडेने क्रिस्पी होतात आणि ह्यांना सुद्धा कलर येतात, साखरेक कसो कलर येता कॅरमल केल्यावर तसो.
हा गोल्डन.
हा मग ही साखर, त्याच्याबरोबर गूळ सुद्धा घालून घेऊया. गूळ मी बारीक किसूनच घेतलंय, त्यामुळे त्याच्यात काय काळा बिळा असा आता माका गमला, तो मी काढून टाकलंय. कारण गेल्या वेळेस आपण कसा गुळाचा पाणी गाळून घेतलेलो. तर ही वेलची पूड पण घालून घेते, तर जिरा सुद्धा सगळा घालून घेते. आता ह्या केळा कुस्करून घाला, किसून घाला. आता मी ह्या किसून घालते, कारण कुस्करून घातला ना तर खयच्या काही गटळे रवतले. आणि केळ्याबरोबर दोन चमचे दही जरी टाकलास ना तरी भारी लागतं हा, कारण केळ्यात असता आंबटपणा तरी पण. आणि ह्या आमचा वेलची केळा, त्यामुळे ह्याच्यात हा आंबटपणा. किंचित हळद, चिमूटभर म्हणशाल तरी त्याच्यापेक्षा वाईट कमी. थोडासा पाणी घालते आणि ह्या चमच्यान सगळा घोटून घेते.
हो देणार, भार्गवला मालपुवा देणार. चला हे असा व्यवस्थित.
बघा आता डाऊल बाजूक ठेवलंय आणि ह्या घेतलंय आपला फेटूचा भांडा.
आता ह्याच्यात काहीतरी टाकूचा राहिला, आता काय यो बघा किंचितसा मीठ. आता आपण मीठ सर्वत्र ढवळून घेतो. तवो ठेवलेलो हा, घरातलो कोणतोही तवो वापरलास तरी चालत किंवा ह्याचे छोटे छोटे कढईत तळलास तरी चालत, तसेही होतं. तुमका जसे हवे तसे. आमका असे पसरलेलेच आवडतात पोळ्यासारखे. आता मी ब्रशनीच एका तूप लावून घेते. मालपोहा म्हटल्यावर तूप होय. दोन मिनिटं झाकण ठेवलंय आणि कडेन अशी जरासा तुपाचे थेंबो सोडतोय, कारण ह्याच्यात थोडासा आपण गूळ घातलो ना म्हणून. आणि त्या चारी बाजून उकळून घ्यायचो.
दुसरी बाजू आता व्यवस्थित शेकून घ्यायची, नाही तर कच्चो रवा हा गहू आहे ना,
असं उकळून बघायचं. हे बघा, वाटता हय जरासा नाही शेकलो तर परत पलटी मारून हे शेकून द्यायचं.
तशी आपण चपाती शेकू.
हो बघा, मस्त असो सोनेरी रंगावर घेतलंय बघा, गरम गरम हा आणि किती मऊसूत झालं हो बघा माझो रोजचो ह्यो बघा. असे हे मालपोहे केळ्याचे आणि सुगंध तर इतकं येता ना की कधी खाऊ नाही कधी नाही.
हा, गव्हाचे मालपोहे जे तव्यावर केलेले ना त्याचाच तो प्रकार, पण ह्याच्यामध्ये थोडंसं आपण वर खाली केलेला असा. ही पण रेसिपी तुम्ही नक्की करून खावा, कारण ही तुमका केल्यावरच आवडतली, केल्याशिवाय आवडायची नाही, कारण चव कशी कळतली ना त्याच्यामुळे. तर ही पण रेसिपी तुमका कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही मालपोह्यात केळं घालतास की नाही ता सुद्धा सांगा. आम्ही घालतो. सत्यनारायणची केळी काय करायची?
चला, तर अशा प्रकारे तुमका अजून श्रावणात आणि गणपतीत कोणकोणती रेसिपी होईल
गोडाचो कुठलो प्रकार वयो नैवेद्यासाठी तो नक्की सांगा कमेंट मध्ये.
हा
आणि जाता जाता आमचं parab kitchen काय करूचा लागतला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
लाईक हा आणि अकरा दिवस गणपतीचे व्हिडिओ बघू विसरू नका.
धन्यवाद.
तसे टाकूचा प्रयत्न करतो, वहिनी गावात गेली मी नाही गाव तरी बघूया, त्या गावचे व्हिडिओ शूट करताना मी इथून शूट करताना तर तुमका नक्की दाखवते. चला.